तर नमस्कार मंडळी, मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं की आम्ही जेजुरीसाठी कसं प्लॅन केलं आणि जेजुरीसाठी कसं निघालो. आणि या ब्लॉगमध्ये आपण जेजुरीचं दर्शन करणार आहे आणि कशा पद्धतीने आम्ही तिथे पोहोचलो हे पण दाखवणार आहे. तर जुळून राहा.
आंबेडकर बाबा की
जय,
गौतम बुद्ध की
जय.
पाठवतो बाबा दवाखान्यात.
अजून हिचं तोंड फुगलं, तोंड हिचं.
गजानन महाराज की जय.
जय. अबा बोल ना.
ना की
कोण या इकडे इकडे.
मला एकटं आज गेला काय तर माझ्या हातात.
काच बोलणं भारी असते.
हाय मित्रमंडळी, तर आम्ही पोहोचलेलो आहे घाटात.
खूप मोठे पहाड आहे.
म्हणजे jejuri जायला, पुण्यावरून jejuri जायला जो घाट लागतो त्या घाटात आम्ही आता सध्या प्रवास करत आहे. आणि आम्ही 2 लिटर केळाच्या फण्या घेतल्या होत्या, 2 डझन, तर सगळ्यांनी खाल्ले आणि 2 शेप घेतले होते, ते हिनं खाल्ले हिनं खाल्ले, तरी यायच्या भुका नाही गेल्या म्हणते.
2 लिटर खाऊन टाकलाय.
हे म्हणते कुठंतरी नाश्ता करू.
नाश्ता पाहिजे.
300 रुपये खर्च केले यायच्यासाठी, भुका जासाठी. हे भुकून राहिले का नाश्ता? काय वाटते किसन?
नाश्ता.
नाश्ता
नाश्ता नाही, पहाड पाय ना, पहाड दाखव ना किती मोठा आहे
नाश्ता
सस्तावाला नाश्ता.
तो.
पहाड आहे आणि या पहाडातून आम्ही प्रवास करत आहे जेजुरीसाठी.
दोन चार एक घास मला, एक घास मला, एक घास.
काय म्हणणं आहे तुझ्या या बाबतीत?
काय नाही बा, मला लय खुशी होऊन राहिली. आपण जेजुरीला चाललो तो.
हे माई पोरगी
ऍपल खाताय ना?
काय खाताय मा?
ऍपल
वन साइड होता तो,
कापता येते का नाही मग?
म्हणजे वन साइडच चालेल एक रोड.
द्या तिले,
स्पेशल रोड होता एका जणासाठी. हा फायदा घेऊन आपण गड जिंकलो म्हटलं.
तिले देऊन द्या. अहो तुम्हीच खाताय का? मला द्या.
भले पाहून कोण हसता.
अबे उगे बसता का नाही बसता का देव तुम्हाला नाश्ता घे का किसना?
का देऊ का तुम्हाला?
रे कॅमेरामॅन पाय ना असा दाखव ना लोकायले, इले दाखव.
अरू देऊ का शेप देऊ का? थांब थांब, घे शेप घे. आवडत नाही का मग तुले? कसं वाटत आहे मग इकडं?
नाही, तिला आवडत.
त्यांना.
तिकडे असंच वाटते का शिवाजीकडे? तू गेलती फिराले तर कसं वाटे?
हा, सगळे लोक असेच आहे.
असंच होतं का? पण असेच घाटा होते का तिकडे?
बंद पुन्हा दिसते इथून तर.
पप्पा सांगतो, सांगू काय?
हा हा सांग.
एवढा खाट होता ना, त्याच्यात धरण होतं.
हा कोणता जिल्हा आहे तो?
छत्रपती शिवाजी महाराजचा जिल्हा.
शिवनेरी.
हो,
कोणत्या गावले?
शिवनेरी.
जुन्नर
जुन्नरले. जुन्नर जुन्नरले.
जुन्नर जुन्नर.
काय काय रे?
ते म्हणून ना सुखी आहे मी माझ्या गावाला. तुम्ही म्हणून तिकडच राह बा, तू इकडं नको येऊ.
सांग ना देवी माझ्या भावाला.
हा, ते गाणं नाही म्हणून का जी आपल्याला पाहून हा, भावाला म्हटलं तर तिकडेच राह तिकडं.
भावाले भावाले म्हणल्याबरोबर तू कसा म्हणशील ना?
मूर्त आहे एक रोडवर जवळच, हे मूर्त पाहणार आहे आपण.
लग्नातच जास्त लढीन होती.
खतरा व्ह्यू आहे.
खतरा माझा बी बसले तुझं. बापरे,
हा सिटी.
काय इथून दिसते सिटी.
अरे बापरे, किल्ला आहे का खाली?
अरे बापरे,
पॉईंट आहे, पॉईंट आहे.
बापरे.
हा बाई, पुष्टी पडतील का?
पाव तिकडे पाय करून बसते लोक.
अहो बाई, पडशील ना वा. अबो दादा,
कोणाला आवाज देतो का रे बा?
आता इथून
हा हा, इथून मूर्त आहे म्हणते.
आता दिसते. खाली खाली घ्या, खाली घे ना. हा
अरे बाप रे बाप, मोठी.
वाव, विठ्ठलाची आहे ना.
अरे बाप,
पहिलं दर्शन
बापरे, प्रतीकनं दिली का कमेंट? वा वा वा.
पण एक्सेप्ट नाही केली.
माझ्या पब्लिकच नाही होत का? कोलॅबरेशन थोडी मारलं.
दाखव.
तुम्हाला भेटायचं आहे का?
मला भेटून दे ना बे,
अरे वा वा, चलता ना, तुम्हाला भेटून देतो ना.
दे ना बे भेटून.
अरे वा वा, चल ना आता तुम्ही.
डबल म्हण उठली का मारू.
आता एवढा घाट चढायचा आहे, चढून या.
आलो का आपण जेजुरीत? इथून चालू झालं का?
आता फिरून फिरून आहे बरं का ते.
वाव, दुकानात लय मोठे मोठे आहे इकडं.
एवढ्या वरता आहे का हो?
हा.
जमलं का मग तर?
कुठं बाय?
हे वरती चढायचं इथं.
हा हो ते या ना, ये ना, ये ना, या इकडे
या या इकडून या. येऊ.
या, ये ना.
या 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 पटापट या, आम्हाला वरती जायचं आहे अजून.
आरू जय दादाकडे, किसना दादाकडे जय, किसना दादा.
ठीक आहे, झाले का? ठीक, चला पाच जा व्हिडिओ. हा काय पाहिजे इंस्टाग्राम युट्यूबवरही पहा.
ठीक आहे, ती वल्ली गेली.
तिला पाहिजे रे.
तू बांगड्या घेऊ द्या मला पहिले. एक हात तसंच आहे माझ्या भोंडा.
हा तर मित्रांनो, आपण पोचलेलो आहे आता खालच्या पायरीवर सध्याच.
बांगड्या घेऊ दे पहिले, बांगड्या घे,
आता गाडीतून उतरलो, आता वर जाणार आहे तिकडं. हे बघा
बांगड्या दाखवू दे.
वर.
चाल ना.
चल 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 चला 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 चला.
नवरा बायको दोन्ही एकदम मस्त वाटते.
तू भाऊ शोभतो ना तिले.
हा ना,
कुठं आहे बांगड्याचं दुकान? बांगड्याचं दुकान
इथं.
हा मसाल्यात पाहिजे ना एवढं मोठं.
हो. अरे काय म्हणता? बस आलो बा दर्शनाले.
बरोबर बरोबर.
हां हां येतो. हां घेतो ना, घेतो. हां
मम्मी मी म्हटलं होतं
हो. तर मित्रांनो, आता आलेलो आहे आपण खाली, जमतेम पोचलो आहे आणि आपले फॅन्स एकदम रेडीच आहे आपल्याला भेटायला. <laughs> तर चला. हो, समोर ATM मध्ये जा.
थांब किस ना, हात धरीचा फक्त, माझ्या चढणं नाही होत. एक्साइटेडमेंट.
धरीले पकड. हा हो हो बरोबर बरोबर.
हा
हो, यूट्यूबला इंस्टाला.
हा हा
हो, का आपल्याला वरतं जायचं आहे, आता आपण पैसे काढणार आहे, तर पैसे नाही माझ्याकडे, हे करू का?
डुगडुग पायचा हात पकड तू. ओय मला बांगड्या द्या पहिले घेऊन.
बांगड्या कुठं आहे?
हो इथं बांगड्या, इथंच असं माझ्यात बांगडी नाही.
इथं आहे का?
हो इथंच होती ना समोरच्या दुकानात होती.
नाही, हे इकडे आहे.
आता नाही बाळा, कुठं होय वा पाहिलं आता मी.
हा हे इकडे आहे.
चालली ना, थांब ना, आधी चाललो नाही ना, काही नाही ना, पाय दुखते. इथंच हवंय, इथंच होय,
हा घेऊन घे.
बाहेर नाही आहे. कुठं आहे? बांगड्या पाहिजे त्यांना.
काय म्हणते?
मग कुठे गेले? गेले कुठेतरी म्हणते, हायच नाही म्हणते.
मम्मी हे पाहिजे
दे मग
ए अहो हे पाहिजे नाही, पहिले वरतं जावं लागते मग.
त्याच्यातल्या बांगड्या दे रे बाबू, त्याच्यातल्याच काढ त्याच्या.
कोणत्या ह्याच्यात नाही?
कोण त्याच्यात आहे रे?
बाई वल्ली.
चल ना, घे ना तिले, तिलेच घ्या.
चला आता आपण वरतं चाललो जाऊ फटाफट. अजून उतरणं आहे, चढणं आहे, सगळंच आहे.
ते पोरगी पा.
हा चला
चला ना मग, चल ना पटापट, झालंय पाहिजे ना आपलं चढणं.
चला.
8 वाजता 9:30 वाजता बंद होते म्हणते वरचं, लवकर लवकर चढावं लागते.
हा तेच तर म्हणलं बंद होते ना मंदिर 9:30ला. ये इकडं दा.
स्टार्ट कुठून आहे मंदिर? ह्या वे की ह्या वे रस्ता?
हो काय म्हणता? ठीक आहे.
नमस्कार नमस्कार.
हा ना, यूट्यूब इन्स्टाला पाहतो, दाखवता त्यांना. ठीक आहे, येतो.
विजय खंडारे.
हा हो
ठीक आहे या.
चाल चाल.
किसना हिचा हात तू धर रे बाबू, हा हात नको मग.
गणेश मंदिर घे मस्त.
इथून आहे का स्टार्ट? हा इकडून आहे. फुलं घ्या लागत ना, काही घ्या लागत ना.
घेतो ना.
जय बाप्पा देवा, पहिलं दर्शन होय.
हा
हे काय होय?
तर हे पहिली इकडून घे.
हे तर काय होय? हे काय होय?
तर हे पहिली पायरी आहे, इथूनच चालू होते मंदिर. आणि ते तुम्ही वाचू शकता, मार्तंड देवस्थान jejuri. तर ही पहिली पायरी आहे, इथूनच चढायचं आहे आपल्याला, मग पाहू तिकडे समोर. आणि या नंदी इकडून समोर करा.
म्हणजे हे इथून स्टार्ट करायला लागते का?
हो का? खंडारे, अमरावती.
हो हो, काढतो काढतो.
हो.
हो, मायाच द्या. हा, हे घ्या, पैसे घ्या.
काय पन्नी नाही का? पॉलिथिन न्याले
ठीक आहे, घ्या.
काय न्याले? पन्नी नाही का?
पन्नी नाही का एखादी? द्या द्या. हा हा हा.
या पुढं जोडीनी.
दे दे ना, दे ना, दे ना.
जोडीने. अरे जरा इकडे.
थांब थांब, ते त्याच्या हाती द्या लागते. थांब,
असू द्या, असू द्या, घेऊन
ये इथं उभी राह.
दे त्याच्या हाती.
अरे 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 अरे,
उभं घ्या, भेटाय ते.
घे रे, घे रे. हा,
आडनाव
खंडारे.
आडनाव खंडारे.
खंडारे.
हा,
हात जोडा, देवाला प्रार्थना करा. खंडारे कुटुंबांच्या देवा पाठी शोभाडा देवा, म्हणे इच्छित कामना देवा पूर्ण करा देवा. काय चुकला असन देवा पदरात घे देवा. सोडा लिंगावरती. जय मल्हार म्हणा दोघांनी.
जय मल्हार.
जय मल्हार.
हात ठेवा असा दोघांनी, हात मांडा इथं, हातावरती हात ठेवायचा. भांडणं झालं का नाही करायचं. देवाकडे बघा म्हणा, खंडेराया
खंडेराया
खंडेराया सुख द्या,
सुख द्या, शांती द्या,
शांती द्या,
शांती द्या,
समाधान द्या.
समाधान द्या.
समाधान द्या.
चाललेला गजर
चाललेला गजर
चाललेला गजर
jejuri गडावर
jejuri गडावर
jejuri गडावर आई
आई वडिलांच्या
आई वडिलांच्या
वडिलांच्या
मुलाबाळाच्या
मुलाबाळांच्या
मुलाबाळाच्या
नावाने एक दिवसाचा
नावाने
एक दिवसाचा अन्नदानाचा पावन करून घ्या.
अन्नदानाचा पावन करून घ्या. काय चुकलं असन पदरात घ्या.
काय चुकलं असेल पदरात घ्या.
देवाला गजर करतात, कोण 500चं करतं, कोण 1100चं करतं, कोण 700चं करतं.
मी 100चा करतो.
जय मल्हार म्हणा.
जय मल्हार.
जय मल्हार.
वळून ठेवा. एक 200 करायचे, दोन मुलींच्या नावाने, दोघांच्या.
नाही, बस बस बस. जरे
इले द्याला.
जय मल्हार म्हणा.
केलेलं.
जय मल्हार. तिले राधा, तिले द्या,
हा, कर ना, कर ना, कर कर.
तिले द्या. लावून या ना इकडं.
ये रे बा, लाव मा.
काय नाव आहे तिचं?
श्रीवल्ली.
श्रीवल्ली.
हा, धर धर धर, असं धर.
श्रीवल्ला रामा.
हो ताई, इकडे या.
हा
वटी करा. मधला पदर जरा, मधला पदर ह्याला म्हणतात.
हा.
सोडा ताईच्या वटीत. नाव घ्या त्यांचं, तुम्ही घ्या यांचं.
तृप्ती.
विजय.
विजयराव म्हणायचं. आता लग्न झालंय हा,
विजयराव.
हा
फिरायला गेल्या विजय म्हणलं तरी जमल.
विजयराव.
हा, जय.
धरा. तृप्तीच्या देवा, श्रीवल्लीच्या देवा पाठी शोभाडा देवा, म्हणे इच्छित कामना देवा पूर्ण करा देवा. काय चुकला असन देवा पदरात घे देवा.
हा हा,
वर बघा. जय मल्हार म्हणा.
जय मल्हार.
जय मल्हार.
घरी गेले की नारळ फोडा, गोड नैवेद्य बनवा, घरी सर्वांना वाटा, बाहेर कुणाला देऊ नका.
हा, बरं.
जय मल्हार म्हणा. 5 पायऱ्या उचलून घ्या. आता जावा समोर,
हा हा हा, त्यांचं द्या करून.
या पुढं.
हा,
का टाकू वटी राहू देऊ का अशीच? काय नाही करत ते आप्पा होय. हे पाय जय जय, पाय जय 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 आला.
तर मंडळी, आता आम्ही पायऱ्या चालायला सुरुवात करणार आहे आणि जे काही मंदिराच्या बाहेर आल्याबरोबरच ते झालं आहे ते पाहिलं तुम्ही. आता माहीत नव्हतं असं होते म्हणून, तर ठीक आहे. 5 पायऱ्या उचलून जायचं हिला हे आहे. मी 5 पायऱ्या घेऊन जातो. हे म्हणते पूर्ण मंदिर घेऊन चाला म्हणते उचलून पूर्ण शेवटपर्यंत. मॅम
भारी हवा आहे ना. काकांना हो.
हा
बस एवढंच आणलं. आणखी तर अर्धी पायरी नाही झाली, आणखी तर अर्धी पायरी नाही झाली.
बस ठीक. हा 5 पायऱ्या चढवलं ना
एवढंस
तुले ये घेऊन गड चढतो.
आता का पुरा गड चढवत घेऊन जाता तुला?
मग गड चढवा ना.
5 पायऱ्यातच हालत खराब झाली.
ये इकडं, ये बाय, इकडे बाई.
हा हा
हा
<laughs> थांब
तुला
हो इले घे,
घेतो.
घेऊन चढा लागते का?
हा चल गेला खाली तो.
लोक बायका घेऊन चढते, मी बहीण घेऊन चढू का?
इले घे, इले. चाल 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 चाल
दोघी या, हे पकडायची ते दोघीले चढवतो गड.
घे, दोघी घेऊ. दोन बायका घेते, दोन बहिणी घे.
दोन बायका लोक चढत येतं का बा?
या या
जाय जाय दीदी बाई जाय,
आणि चाल ये द्याची चढून.
घे रे बाबा.
या या
टाक काय आता नारायण. हा
इकडे पहा तुम्ही. काऊन थकली का?
थकली म्हणजे थकीन नाही काय?
घेतलं बा आम्ही.
माईल थुक्कीच ना गेला पोरी घेऊन दोन.
हा हो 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 ब्लॉगर बस चढून राहिलो आता. चढलो आम्ही अर्धा अर्धा, अर्धाही नाही चढलो अजून.
कुठून आहे वा? अरे बापा रे,
किशन गेला वाटते वरचा.
लेकरं घेऊन गेला तो.
हा पुरं घामानं ओलं होते आता. हा
थकली म्हणजे थकली ना बाबा मी. अरे बापा,
इकडून काय आहे?
इकडून याचा प्रवास असं. जय मल्हार.
चला तिला पाहिजे ते पाहिजे पडा.
बानुबाई मंदिर.
काढा नाही बघा, फेटा घालून
50ला दादा. बसा,
एक फेटे घालून काढू.
चांगला निघन का?
हो, क्लिअर आला तरच घ्यायचा दादा.
अंधाराचा.
हे काय आताच काढलेलं आहे बघा. आणि फेटे असं येणार क्लिअर.
ये वल्ला, ये आरू, ये वल्ली.
कुठं बसायचं?
बसा की इथं.
हा बस.
वल्लीला बस.
जा अरे फोटो काढ मग.
आणि हे दोघं आपले.
अरे वा, आम्ही गाडीन ना.
थोड्याला हात लावून पोरगी हे इकडं बघ,
पिल्लू इकडं बघ,
थांब अशी बाय.
इकडं बघ. हा
बापरे.
हो ते बाय बाय फोटो आला मा चिवायला तिथं ते बाय चिवायला चिवा नाही हाताला.
इकडे बघ, इकडे लाईट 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 लाईट.
हा हे हे हे
तुम्ही आता बाजूला सर.
आता कोणी बोललं ना तर
एवढं लय जास्त नका, एवढंच. हा
हसा येत आहे मला.
पाय असं ठेवा ताई, सरळ ठेवा तुमचा पाय.
नाही हे तर कटपुतलीच झालं रे आपण.
इथं हात ठेवा की.
या
हा दोन्ही पण हात ठेवा.
थांब ना, थोडस रिलॅक्स मध्ये सांगा. हो
मुक्काम मुक्काम असेल ना,
आधीच थकून गेलो आम्ही. नाही जायचं आहे.
मुक्काम नाही, गाडी आहे आमची, गाडी
जायचं का इथून
हा
आहे गाडी. आणि थोडीशी पोच सांगा हे.
ते पाय थोडस वर ठेवलं तरी. हा थोडं इकडे घ्या भाऊ. हा थोडं थोडं.
काय आम्हाला.
हा घ्या ना.
अहो व्यवस्थित आला पाहिजे का नाही मॅडम?
हो हो, बाय बाय जा. रागात देऊ का वीरवाला लढाई होऊन आल्यासारखं?
अरे रामा, इथंच फोटो काढण्यात आमचा वेळ होईल का? आम्हाला मंदिरात भेटलंच पाहिजे.
वर घ्या पाय. अहो भेटते मॅडम, रात्रभर चालू राहते. डावा पाय थोडं खालच्या साईडला घ्या.
हा टाइम नाही ना.
किती टाइमपास करू थांबू थांबू.
ए थांब, ये इकडं.
दिसतो दिसतो.
हा हा,
इथं काढला आरूचा फोटो.
त्याच्या आहे ना वेळ उरायला. चला आता वर जाऊ फटाफट.
आलो काय मंदिरात?
नाही वर आहे, चला फटाफट.
तुला माहित असेल ना, आरू आरू पहिले आलती ना. लाल रे मस्त किचन आहे वाटते इथं नावाचे.
कसं वाटते? हो घेऊन घे ना.
मंगी
हा
जय मल्हार.
विमान चाललंय. चल ये, आला होता जवळपास.
इकडून पप्पाकडून.
मी तर सहा महिन्याची होती वल्ली पोट तेव्हा आपण गड चढलो होतो. हा आलो बा jejuri.
हे होय jejuri.
जय मल्हार. हो चढलो वरती बा.
हा
हे होय का वरत?
हे आहे jejuri.
अरे बापरे, आलो बा आखरी,
दाखव रे मंदिर, मंदिर दाखव रे.
आलो बा आखरी.
आरामानं. हे होय जेजुरीचं मंदिर, हे होय खंडोबाचं मंदिर.
हो ना. बाईले पैदल ठेवा आता, खाली खाली ठेवा तिले, खाली ठेवा तिले.
हा चल.
जय जय. चलो
ए बोंबलं नाही, आलोय आपण वरतच चाललो.
चलो.
चला.
माईक आहे ना?
हा हा हा
या.
हा धन्यवाद.
अरे खूप मोठे फॅन आहे तुझे.
धन्यवाद. लेकरे पाहिजे का? चला.
बापरे, धन्यवाद धन्यवाद.
हो का?
आता कशी दिसताय तुम्ही?
अरे बापरे, चला चला, धन्यवाद. या. हा या.
भारान पाय भारान.
नाही ओळखलं? नाही ओळखलं का? चला या आपण.
या चालू उतरा.
घे रे फोटो घे, आमचा घे.
घेतला ना? धन्यवाद. अरे बापरे, धन्यवाद धन्यवाद.
काय इकडे भरपूर सारे चैते भेटू राहिले.
पण पहिलं दर्शन कुठं करावं लागते?
एवढा वेळ चालला, भरपूर वेळ चालला, पण चांगलं वाटू राहिलं.
अहो दर्शन कुठं करावं लागते पहिलं?
इकडून इकडे इकडे जावं लागतं. चला
दर्शनही नाही सांगत माणूस.
हे दाखव थोडंसं.
पहिलं अंदरच्या पाय लागू आता.
हा तर अंदर दर्शनाला जाऊ ना पहिले. ए तर हे मंदिर आहे. तृप्ती कसं वाटलं?
मस्त. पण मंदिराचं अंदरच दर्शन करा पहिलं.
हा जातो ना, अंदर जातो आता. लाईनीत लागा लागते तिकडं, तर तिकडं लाईनीत लागून आपण चाललो जाऊ.
वर चाल ना. हा हो
लेकरू ए लेकरं विचित्र आहे, माझ्या ऐकतही नाही.
लेकर आहे ते पाय नका झाली.
तर हे मंदिर आहे, इथूनच आता लाईन नाही बहुतेक, तिथून लाईनीत लागा लागते. लाईनीतून मग आपण जाऊ. चला आता तिकडं.
घ्या तिरे कळीच.
चला भाई चला. आरामानं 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 आरामानं, थांबा थांबा थांबा, पहिले
देव वाजंती देव मल्ला आरो देवत माझा खंडोबा.
या इकडे इकडे या.
अवा आर्च पप्पा
इथून पाया लागतंय.
इथून काय?
चल, गर्दी नाही आहे जास्त,
चल ना, चल ना, अंदरून जाऊ ना.
तर हे बघू शकता, इथं पूर्ण तांब्याचं पत्र्याचं हे बनवलेलं आहे, मोठं मोठं, लयच मोठं, खूप मोठं. आणि इकडेच आहे मंदिर. मंदिरातली गर्दी दाखवून दे, गर्दी. वरतून काढ लाईट. अरे कुठं आहे वल्ली? कुठं आहे वल्ली? अबे वल्ली माझ जवळ आहे, मी पण पाहू राहिलो. वल्ली कुठं आहे? वल्ली कुठं आहे? आरू, अबे आरू दिसली पण वल्ली कुठं आहे? वल्ली वल्ली कुठं आहे? हे हातीच आहे माया. चला पटापट.
तिचा हात पकड किस ना.
हे बघा, इथून इथे साईडला दरवाजा, इथून तुम्हाला VIP दर्शन भेटते 200 रुपये. जाऊ का VIP करून का? तुम्ही नाही गेले या? 200 रुपये रेट वाढवले. VIP दर्शन, दर्शन तर दर्शन होते ना देवाचं.
अरे उठरे, ते शिंगुल आला.
बरोबर आहे तिथं. बरोबर आहे तिथं. इथं सगळे खालपासून, खालच्या पायरीपासून धंदा आहे.
ते नंदी बैलापासून ओळखलं नाही. आम्ही दिलं नाही.
हे बघा, आता आपण लाईन आहे, लाईन इथून आता आपण संध्याकाळी आलोय, तर लाईन गर्दी कमी आहे. त्याच्यामुळे ते पूर्ण भरून राहते. माझा मागचा एक जेजुरीचा ब्लॉग आहे, तो टाकून देईन. इथं बघा, इथं कोपऱ्यात मेन आलं असेल ते मेन्शन कोपऱ्यात मी दिलेला आहे व्हिडिओ, तिथे जाऊन तुम्ही जेजुरीचा व्हिडिओ
करू का कट?
नाही बे, चला फटाफट फटाफट. सेल्फी घेणं बे, होय समोर. ए, थांब. समोर आहे तिले. अबे, तिला लाव ना, केबल लाव ना. कट कर, कट कर पहिले. मुंबईला राहता का? अरे वा. आम्ही अमरावती.
अमरावती.
हो हो
आता पाहिल्यानंतर लक्षात येईल.
हा
हा का? बर.
हा हो, धन्यवाद धन्यवाद. हा हो, thank you. चलो चलो चलो, दे ना बे, दे ना, दे ना.
दंतिका लाज. जय मल्हार, जय मल्हार. आरामशीर या, हात कर
आरामानं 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 चढा. पायऱ्या खूप घातक आहे, पाहिजे आरामानं चढ
आरामशीर चला चला रो.
पर्यंत. तर बघा, आता आपण अंदर चाललो आहे, तर कॅमेरा तर ऑन करता नाही येत, पण तरी आपण बंद करून देऊ. हा, दाखवून दे, एवढं एवढं दाखवून दे फक्त. थांब, जाऊ दे, जाऊ दे. ते रामदेव साईडले. चल घे घे ये.
अंदर कॅमेरा यूज नाही करताय तरी आता आलो आहे आणि अंदरच मूर्ती आहे, दर्शन करू आपण. चला ये ना, ये
चला. जय मल्हार.
दे बंद करून. मी अंदरून मंदिरातून बाहेर निघालो आता आणि आता थोडंसं बाहेरचा एरिया फिरतो, झालं मग आमचं दर्शन नाही का?
झालं. हो.
चला ठीक आहे. मंदिरात फोटो व्हिडिओ काढायला नाही भेटत, तर या इकडं
घेतलं मी दर्शन इथं.
दर्शन घेतो ना, मी घेतो ना.
जय मल्हार.
जय मल्हार, येडकोट येडकोट, जय मल्हार.
जय मल्हार.
चला आता इकडं
येलकोट येलकोट ना जय मल्हार.
हे मंदिर आहे, मंदिर खूप जुनं आहे असं, म्हणजे असं दगडापासून बनवलेलं आहे पूर्ण.
घे पेढा, घे पेढा खाय. तिला पेढा दिसला. चला.
चला चला, हे कोण इकडं चला
पाया लागायचे.
मंदिर बाय. एका नुसतं तोंड घेऊन राहिलं, थोडंसं मंदिर तर दाखव. चल हो थांबतो ना.
बाहेर बाहेर.
ये चला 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 चला. अरे बापले झिंगरा, अरे बापरे, फोटो घे रे, फोटो घे, चालू आहे त्याचा तिथंच. हा चला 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 घे इकडे इकडे बोलला.
अय लात नाही का?
अबे थोडंसं मंदिर
ए बाळ, मी निघाली पाहिजे.
वल्ली घेतो. चला हो श्रीवल्ली चला
काम चालू आहे त्याचं किती बारकायचं.
आरामाने. प्रकारे आमचं दर्शन पूर्ण झालं आहे. इकडे तुम्ही व्ह्यू बघू शकता.
बापरे.
ये इकडं
हे इथून इथून पाय, हे इथून इथून दिसते. या या इकडे आर्ची बाप्पा.
या पूर्ण व्ह्यू आपल्या. तर अशा प्रकारे आम्ही मंदिरात गेलो, दर्शन वगैरे झालं सगळं.
सुंदर.
भरपूर चैते लोक बोले बाबा दाखवते येईल तोपर्यंत येतो आम्ही लगेच.
वा मामा
तर भरपूर चैते लोक सुद्धा भेटले आमचे आणि खूप चांगलं वाटलं. सगळ्यांना धन्यवाद देतो, एवढं एवढं प्रेम तुम्ही दिलं, एवढं प्रेम अजूनही करतात, असंच प्रेम असू द्या. आणि याची इच्छा होती इथं यायला जेजुरीला दर्शन करायची, अगदी झालं दर्शन वगैरे सगळं झालं आणि तेही एकदम आरामदायक झालं.
आली आखरी. खूप चांगलं झालं, शांततेनं.
नाही तर सकाळी सकाळी खूप गर्दी राहते 4-5 वाजेपर्यंत. आता संध्याकाळी आलो आम्ही तर थोडं म्हणजे गर्दी नव्हती, डायरेक्ट रांगेत लागून डायरेक्ट दर्शनाला.
तिथं
का ना
जिथं नाही तिथं आणि सुद्धा नाही कुठं.
पळण पळण.
डोळा पय पय अशी पय अशी पय.
तिकडून जाता येते का खाली? घ्या घ्या, काही फरक नाही पडत, कोणी कोणी नाही राहिलं तर काय. हा ठीक आहे ना, घ्या ना.
धन्यवाद धन्यवाद.
थांबा, दाखवा इकडं फोन. दाखवा ना, सेल्फी घेतो.
हातात असतंय काय ते काय
बस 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 बस, घरी ना लागते.
गेलं माझ्या मनात. हे का
वयात नाही इकडं, असं नाही, इकडं हे बघ, असं असं फेकायचं असं.
वरता असा
हा हा, रेडी. ठीक आहे, फेक फेक.
डोक्यावर टाका ते.
घ्या अजून. चला तर आमचं दर्शन झालं, आता आम्ही चाललोय घरी, है ना. इकडूनच इकडूनच झालं.